मंडळी, आगामी विधानसभांचं बिगुल आता वाजायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं जसजशा निवडणुका जवळ येत आहेत त्यानुसार महाराष्ट्रात राजकीय हालचालींना आता वेग आलेला आहे असं आपल्याला बघायला मिळतंय. आता प्रत्येकाला सत्तेत बसायचं आहे, प्रत्येकालाच आमदार व्हायचं आहे. त्यामुळं जिथून तिकीट मिळेल त्या पक्षात नेते मंडळी जाण्यास मागंपुढं पाहत नाहीत. मात्र मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रात जी सत्तांतर झाली त्यामुळे एकाच पक्षांचे दोन गट पडले. त्यामुळं कोण कुठल्या पक्षात हे समजून घेण्यासाठी आधी किती दिवस जाऊ द्यावे लागले. पण आता निवडणुकीच्या तोंडावर अनेक बंड केलेले उमेदवार पुन्हा स्वगृही परतताना दिसत आहेत. मात्र हे प्रमाण शिंदेच्या शिवसेनेत जास्त नसून अजित पवार गटाचे जितके आमदार मोठ्या संख्येनं त्यांच्याकडे आले तितकेच आमदार सध्या घर वापसी करण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यामुळं अजित पवार यांची राष्ट्रवादी निवडणुकीआधी संपणार की काय अशी चिंता व्यक्त करण्यात येत आहे. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेला अवकाश असताना अजित पवार गटानं आपला पहिला उमेदवार जाहीरही करून टाकला आहे. तो उमेदवार म्हणजे नरहरी झिरवळ. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांनी दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आणि नरहरी झिरवळ हेच तिथून महायुतीचे उमेदवार असतील अशी घोषणा करून टाकली. नरहरी झिरवळ यांची अचानक उमेदवारी जाहीर करून टाकणं यामागचं राजकारण जरा वेगळं आहे. काय आहे यामागचं सत्य? कोण आहेत ते नेते जे पुन्हा शरद पवार गटाकडे वळत आहेत? अजित पवार यांची राष्ट्रवादी मोजते का शेवटचे श्वास? यासारख्या अनेक राजकीय घडामोडींची उत्तरं देणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याच काय महाराष्ट्र. तर मंडळी, अजित पवार यांनी बंड केलं त्यावेळी बाबाजानी दुर्राणी हे राष्ट्रवादीतील मोठे नेते त्यांच्या सोबत होते. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बाबाजानी दुर्राणी हे अजित पवारांसोबत आले. नुकताच त्यांचा विधान परिषदेच्या आमदारकीचा कार्यकाळ देखील संपला. त्यावेळी पुन्हा त्यांनी विधान परिषदेचं तिकीट मागितलं होतं, पण पुन्हा अजित पवारांकडून त्यांना संधी नाकारण्यात आली. त्यामुळं बाबाजानी दुर्राणी यांचा हिरमोड झाला. बाबाजानी दुर्राणी यांनी दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा विधानसभेवर आमदार झाले होते. त्यानंतर दोन हजार बारा आणि दोन हजार अठरा मध्ये शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवर आमदार केलं. जर ते यावेळेला रिंगणात असते तर तिसऱ्यांदा विधान परिषदेवर निवडून गेले असते. मात्र अजित पवारांनी तिकीट दिलं नाही. त्यामुळे वेळेची पुढची समीकरणं ओळखून बाबाजानी दुर्राणी यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवारांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा घरवापसी केली. विशेष म्हणजे या घरवापसीसह ते परभणी लोकसभेतील पाथरी विधानसभेतून निवडणूक लढवणार हे त्यांनी स्पष्ट करून टाकलं. या मतदारसंघात सध्या काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे विद्यमान आमदार आहेत. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी बाबाजानी दुर्राणी यांचे पुत्र शरद पवार गटाच्या बैठकीत सामील झाले होते. तेव्हापासूनच दुर्राणी यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना उधाण आलं होतं. तिथे त्यांनी आपल्या वडिलांसाठी विधानसभेची उमेदवारी मागितली होती. त्यानंतर बाबाजानी दुर्राणी हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं समोर आलं होतं. शरद पवार गटातील पक्षप्रवेशानंतर बरं झालं मी शून्य होण्याआधी परतलो. आजपर्यंत शरद पवार साहेब यांना सोडून गेले ते पुन्हा विधान परिषदेच्या पायऱ्यांवर दिसले नाहीत, ते शून्य झाले. बरं झालं मी शून्य होण्याच्या आधीच परत आलो असं वक्तव्य करत त्यांनी अजित पवार गटातील सत्य परिस्थिती मांडली आणि अजित पवारांवर टीकाही केली. त्यांच्या पक्षप्रवेशानं पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटात नेत्यांची फळी निर्माण होताना दिसते आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या गटाला गळती लागल्याचं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत आहे. असं असलं तरी अजित पवार एका पक्षांतर थांबू शकले नसले तरी दुसरं पक्षांतर थांबवण्यात मात्र त्यांना यश आलं आहे. हे दुसरं नाव होतं नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ हे शरद पवार गटाच्या व्यासपीठावर दिसले आणि सगळ्यांनाच टेन्शन आलं होतं. लोकसभेत त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर ते अजित पवार गटात राहिले, परंतु गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा नरहरी झिरवळांचं वागणं बोलणं बदललं. त्यात मध्यंतरी नरहरी झिरवळ यांचे पुत्र शरद पवार गटात दिसून आले, पण या उपरही अजित पवार गटात असलेले आमदार नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ यांनी मी महाविकास आघाडीत आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत आहे, आपली छाती फाडली तरी शरद पवार साहेबच दिसतील असं सूचक विधान त्यांनी केलं होतं. त्यामुळं नरहरी झिरवळ अजित पवारांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा होत्या. मात्र त्याआधीच अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी नाशिक दौऱ्यावर आले असताना त्यांनी झिरवळांची भेट घेतली आणि नरहरी झिरवळ हे दिंडोरी मतदारसंघातून विधानसभेत महायुतीचे उमेदवार असणार अशी मोठी घोषणा करून टाकली. त्यामुळे नरहरी झिरवळ हे शरद पवार गटात जाणार नसल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. मात्र त्यांच्या मुलाचं काय? अगदी हाच प्रश्न त्यांना विचारला असता नरहरी झिरवळ म्हणाले, मी जमिनीवर राहून जनतेचं मन जिंकलं. गोकुळला देखील मी हेच सांगतो की त्यानं हे काम करावं. मी जनतेचा आज्ञाधारक आहे, गोकुळ माझा आज्ञाधारक आहे, तो मला डावलून कसा जाईल, असे म्हणत नरहरी झिरवळ यांनी गोकुळ आपल्यासोबत राहील असा विश्वास व्यक्त केला. मात्र यानंतरही गोकुळने मी शरद पवार गटात असल्याचं सांगितलं. एवढंच नाही तर आगामी विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्यास देखील गोकुळ यांनी सांगितलं आहे. त्यामुळं जर का गोकुळचं मन वळवण्यात नरहरी झिरवळ यांना यश आलं नाही तर या मतदारसंघात वडील विरुद्ध मुलगा अशी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण दिंडोरी विधानसभेत राष्ट्रवादीची ताकद खूप मोठी होती. फुटीनंतर इथले बहुतांश नेते कार्यकर्ते हे अजित पवारांसोबत गेले असं असं असतानाही शरद पवारांनी इथं आपला उमेदवार निवडून आणला आणि महायुतीत भाजपला धक्का दिला. आता विधानसभेत दिंडोरीची जागा ही अजित पवार गटाला सुटणार हे जवळपास निश्चित आहे, कारण इथं नरहरी झिरवळ हेच आमदार आहेत. मात्र इथल्या अंतर्गत वादामुळे या जागेवर शिवसेना आणि भाजपनं देखील दावा केला, पण तटकरेंच्या घोषणेनंतर इथं नरहरी झिरवळ हेच राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढतील एवढं मात्र निश्चित. परंतु शरद पवार यांना अजित पवारांच्या ताकदीला दिंडोरीमध्ये उत्तर द्यायचं आहे. त्यामुळे दिंडोरी विधानसभेसाठी नरहरी झिरवळ यांना आव्हान देण्यासाठी हे तुल्यबळ स्पर्धकाच्या शोधात आहेत. त्यामुळे गोकुळ झिरवळ यांनी नरहरी झिरवळ यांचं न ऐकता शरद पवारांकडून तिकीट घेत निवडणूक लढवायचं ठरवलं तर पिता पुत्रांमधला हा सामना संबंध महाराष्ट्राला बघायला मिळू शकतो. आता कोण आहेत नरहरी झिरवळ? तर नरहरी झिरवळ हे दिंडोरी मतदारसंघातून तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. आदिवासी बहुल भागातील जनतेचे ते प्रतिनिधित्व करतात. आपल्या मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. विधानसभेचे सध्या ते उपाध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे नरहरी झिरवळ हे अजित पवार गटात राहणं अजित पवारांसाठी खूप महत्त्वाचं होतं. ते शरद पवार गटात जाऊ नये यासाठी त्यांनी आधीच त्यांची नाराजी दूर करत त्यांची उमेदवारी निश्चित असल्याची घोषणा सुनील तटकरे यांनी करून टाकली. नरहरी झिरवळ यांचं पक्षांतर अजित पवारांनी थांबवलं असलं तरी काही महत्त्वाची पक्षांतरं अजित पवार गटाला खिंडार पाडणारी ठरली. कारण काही दिवसांपूर्वी पुण्यात अजित पवार गटातील माजी महापौर माजी नगरसेवकांनी मोठ्या संख्येनं पुन्हा शरद पवार गटात प्रवेश केला. वर्षभरापूर्वी अजित पवारांनी पक्ष फोडला तेव्हा त्यांच्यासोबत उद्योगनगरीमधील नव्वद टक्के कार्यकर्ते हे राष्ट्रवादीमध्ये गेले होते. तीच बहुतांश मंडळी आता पुन्हा शरद पवारांकडे पोहोचले आहे. त्यात अजित पवार राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड शहर जिल्हाध्यक्ष भोसरीकर, अजित गव्हाने यांच्यासह विधानसभा मतदारसंघातील बहुतांश माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित गव्हाने यांना आता महानगरपालिकेतून विधानसभेत जायचे वेध लागले आहेत. त्यासाठी भोसरीतून लढण्याची तयारी त्यांनी गेल्या वेळीच केली होती, मात्र ते जमलं नाही. त्यात यावेळी महायुतीतील भाजपचे महेश लांडगे हे भोसरीचे आमदार आहेत, त्यांनाच महायुतीचे तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. परिणामी अजित पवार गटात असल्यामुळं परत आपलं उमेदवारीचं दार बंद झाल्याचं लक्षात येताच गव्हाणे यांनी घरवापसी करायचं ठरवलं. विशेष म्हणजे भोसरीत महाविकास आघाडीची जागा ही शरद पवार गटाला सुटणार हे ओळखूनच अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचं समजत आहे. उमेदवारीच्या अटीवरच त्यांनी पक्षांतर केलं असल्याचं समजत आहे. एकंदरीतच महायुतीत अजित पवार गटाच्या वाट्याला येणाऱ्या कमी जागा, अजित पवार गटातील नेत्यांची होत असलेली कोंडी आणि शरद पवार निवडणुकीच्या माध्यमातून घेत असलेला बदला यामुळं अजित पवार गट पुरता कोंडीत सापडलेला बघायला मिळत आहे. असंच होत राहिलं तर अजित पवार यांच्या बंडाला काहीच अर्थ उरणार नाही. अजित पवार गटातून होणारे पक्षांतर याला जबाबदार कोण? अजित पवार कुठं चुकताय असं तुम्हाला वाटतं? हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.